तर सारखं सारखं साबुदाण्याची गोड खीर खाऊन कंटाळला असाल तर आजची ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. तर आज आपण आषाढी एकादशी विशेष साबुदाण्याची गोड खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय सुंदर बनवून तयार होते, चवीला अप्रतिम अशी लागते. तर चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर आता इथे आपल्याला 1 कप साबुदाणा घ्यायचा आहे. तर हा जाड साबुदाणा आहे, तुमच्याकडे जर हा नसेल तर बारीक साबुदाणा असतो तो घेतला तरी देखील चालणार आहे. तर आता हा साबुदाणा आपण 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. 1 कप साबुदाण्यासाठी अर्धा कप पाणी घालायचं आहे. साबुदाणा बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. आणि आता हा साबुदाणा आपण 1-1.5 तासासाठी भिजवण्यासाठी ठेवून देऊया. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर कोमट पाण्यामध्ये अर्धा तास भिजू घातला तरी देखील चालणार आहे. आणि 1 ते 1.5 तासानंतर तुम्ही बघू शकाल हा साबुदाणा छान असा फुलून डबल झालेला आहे, मस्त असा मऊसूद झालेला आहे. नेहमी आपण साबुदाण्याच्या खिचडीसाठी जसा साबुदाणा भिजवतो त्यापेक्षाही थोडासा मऊसर हा साबुदाणा भिजू घालायचा आहे, कारण ही साबुदाण्याची गोड खिचडी आपण करणार आहोत ती थोडीशी चिकटसर असली का खायला खूप छान लागते. तर साबुदाणा इथे आपला भिजून झालेला आहे. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तूप घातलेला आहे. तर इथे आपल्याला तूपच घालायचं आहे, कारण कुठलाही गोडाचा पदार्थ तुपाशिवाय चव लागत नाही. तर पोहे खायच्या चमच्याने एक 3 चमचे तूप इथे तुम्ही घालू शकता. त्यानंतर 2 मोठे चमचे भरून इथे मी बदामाचे काप घातलेले आहेत. 2 मोठे चमचे इथे आपल्याला मनुके घ्यायचे आहे, ज्याला आपण बेदाणे देखील म्हणतो. त्यानंतर 2 चमचे सुकं किसलेलं खोबरं घालायचे आणि 1-2 मिनिटे आपल्याला मंद आचेवरती हे संपूर्ण साहित्य भाजून घ्यायचं आहे. आणि 1-2 मिनिटानंतर हे सर्व साहित्य छान असं भाजून झालंय. तर आता यामध्ये आपण भिजवलेला साबुदाणा घालून घेऊया. साबुदाणा घातल्यानंतर हा साबुदाणा आपल्याला या तुपावरती 2 ते 3 मिनिटे छान असा परतून घ्यायचा आहे. असा हा साबुदाणा तुपावरती परतून घेतला का याची चव खूप छान लागते. त्यासाठी 1 ते 2 मिनिटे हा साबुदाणा आपण असाच परतून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटे हा साबुदाणा इथे आपला परतून झालेला आहे. हलकासा याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी अर्धा कपाला थोडीशी कमी अशी साखर घेतलेली आहे. एवढी साखर ह्या साबुदाण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जर खूप जास्त गोड हवा असेल तर अर्धा कप साखर घालू शकता, पण एवढी साखर पुरेशी होते. खूप जास्त गोड झाली का मग ती खाल्ल्यासुद्धा जाणार नाही.
तर साखर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून 2 मिनिटे वाफ काढून घ्यायचं, म्हणजे साखर ही छान अशी वितळली जाते. आणि साखर घातल्यानंतर एकदम गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकण लावून 2 मिनिटे वाफ काढून घ्यायचं. आणि 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल साखर इथे संपूर्ण वितळलेली आहे. या साबुदाण्यावर एक छान अशी चकाकी आलेली आहे. आणि इथे आपली साखर संपूर्ण वितळल्यानंतर आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा कप शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट मिक्सरमध्ये बारीक करताना यामध्ये मी 2 ते 3 वेलची देखील घातली होती. वेलची तुम्हाला चालत नसेल उपवासाला तर नाही घातली तरी देखील चालेल. शेंगदाण्याचं कूटच घालून घ्या आणि छान असं मिक्स करून घ्या. तर शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती 1 ते 2 मिनिटे आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे. म्हणजे साखरेमधलं संपूर्ण मॉइश्चर कमी होतं आणि ह्या साबुदाणा थोडासा मोकळा सुटसुटीत बनवून तयार होतो. खूप जास्त मोकळा करायचा नाही, थोडासा चिकटसरपणा यामध्ये राहू द्यायचा आहे. म्हणजे ही गोड साबुदाण्याची खिचडी खायला देखील खूप छान लागते. आणि ही साबुदाण्याची खिचडी तुम्ही अशीच दिवसभर जरी ठेवली तरीसुद्धा ही अगदी छान अशी मऊसूद राहते, अजिबात ही कडक वगैरे होत नाही. तर एकदा तरी तुम्ही ह्या माझ्या पद्धतीने गोड साबुदाण्याची खिचडी नक्की ट्राय करून पहा. तर इथे आपली साबुदाण्याची खिचडी बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. तर नेहमी नेहमी तीच तीच साबुदाण्याची खीर खाऊन कंटाळला असाल किंवा साबुदाण्याची खीर खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना मळमळते, तर अशा पद्धतीने गोड साबुदाण्याची खिचडी तुम्ही करून खाऊ शकता. बऱ्याच उपवासांना तिखट पदार्थ चालत नाहीत, तर अशा पद्धतीची गोड साबुदाण्याची खिचडी तुम्ही बनवून खाऊ शकता. चवीला अप्रतिम बनवून तयार होते. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच नवनवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.